आजच्या आपल्या कथेचं शीर्षक आहे हुर्रसुळा. हुर्रसुळा. गोठ्याकडं जायचं होतं. गुराला चारा पाणी बघायचं होतं. जित्राबाला वक्ताला खायला लागतं. नाही टाकलं तर डांबाला येढे घेतं. उगी जागा खुरतीत, जाग्या उड्या हाणतं. जादा टाकावं तर नुसतं तुडीतं, चिपाडं पाडीतं. म्हणून मग टाईम टू टाईम टाकलं म्हणजे नासधूस कमी होती. त्यात मसाड लय बाराची. पोरांना पाहून शिंग हालीती. मग पोरं भेतेत. ते काय तिकडं फिरकत नाहीत. एक दिस बायको कडबा टाकायला गेली लाडा लाडात, तर तिला मागूनच ढुसणी हाणली. ती अगबाया अगबाया करत होरगाडून पडली. खुबा ठणकाया लागला. तेव्हा दवाखान्यात न्यावं लागलं. ॲडमिट करावं लागलं. या कताडीला इकून टाकावा, करावं पैसे आणि व्हावा मोकळं. वैताग झालता नुसता. आज काळेगावचा बाजार, तेवढंच लोकांचं देणं पाणी फिटल असा विचार मनात आलता. जगुबानं पिकअप बघितलं. ते येई पतोर घाईतच निहरी केली. पिकअप काय गोठ्यापोत येईना. ते तिकडं पांदीतच घायकुतीला येत. टर टर रंध्यागत वाजतं, बंद पडतं. म्हणून मग मसाड सोडली. तिला थोडं लालूच दाखवली. गवताची पेंढी तोंडापुढं धरली. ती तशीच घुलून घुलून चुचकारून नेली. आता ती ती येडी जी दाव्याला हिसका मारला तो पांदीतून थेट मोकळ्या वावरात पळाली. बेफाम भोकाळली. ती काय लवकर ठेप्यावर येईना. थोडी युक्ती करावा लागली. उगीचच वगारू, टोन्या, रेडा, म्हैस वरल्याचा वाय वाय आवाज काढला. तिनं कान टवकारलं. कावरी बावरी झाली. तिला चुचकारून धरली. मग टेम्पोकडं नेली तर टेम्पोवाल्याला फुसकारली. त्याला नुसतं शिंगाड हालिलं.
हाणली एक ढुसणी. ते जे आयो आयो करीत पळालं थेट बाराशीत. म्हणून बरं झालं बोराटीच्या फासात गुतलं. त्याच्या पेंटीला बोराटीचे काट काय सोडिनात. मग तिघांनी धरली म्हैस. टेम्पोत काय जायना. गवताच्या पेंढ्या टेम्पोच्या टपाला बांधल्या, तवा ती वर चढली. मग फाळकं लावलं. वरच्या बाजूला दाव्याचा मुंगा घेतला. पिकअप चालू झालं. तिच्या कानात गुंग गुंग आवाज होऊ लागला. ती वरडायची, उड्या हाणायची. ताशा आणि ढोल संगच वाजावा तसं संगीत टेम्पोत वाजत होतं. बाजारगाव जवळ आलं होतं. टेम्पो चढावर उभा केला. म्हैस उतरिली. तिनं कधीच एवढे माणसं पाहिले नव्हती. कुणी फेट्यावालं टोपीवालं आलं की ती धावायची, फुसकायची. गिरायकाला बी फुसफुस फुसफुस करायची. सूर्य मावळतीला चालला होता. तेवढ्यात एक गिराईक आलं. आवनी पावनी करून देऊन टाकली. जाताना मोठ्यानं वरडली. पैशाचे बंडल खिशात घातले आणि जगोबा गावाकडे निघाला. येताना एसटी पकडली. ती बाजार गाडी होती. मुक्कामी गाडी शेवटचीच होती. त्याला आता फाट्यावर उतरावं लागणार होतं. एकदा खिशाला चाचपून पाहिलं. बाजार दिवशी चोर गर्दा करतेत. टोळीच असती त्यांची. पाळत राखीतेत, खिसा हानितेत. माणूस माणूस असते नादात, ते कळू देत नाहीत. मग कळतंय खिसा हाणला म्हटतो. राहून राहून तपासून बघावं लागतंय. बरं आपले पैसे अजून आहेत असं मनाशीच बोलला. तसं चोराचा बी लय सुळसुळाट झालता. दिवसाच घरं फोडीतेच जणू. भीती वाटायला लागली. ह्या पांदीत कोणी अडवलं तर? आपण तर एका झापडीचे नाहीत. वस्तीकडं झपाझपा चालू लागला. घरी टेकूस तर अंधार पडला. रातभर पैशाची राखण करावा लागल असा विचार मनात आला होता. जगोबाच्या बायकोने विचारलं, केवढ्याला गेली बा म्हैस? अगो लय चोराचा बोभाटा झालाय. इथं भीतीला बी कान असतेत, काहीच बोलू नको. बायकोनं घराच्या बाहेर सपरीतली चूल पेटवली. ढनाढना जाळ लावला. रानातलं पाणी घेतलं. तवार चुलीत लाल बुंद हार पडला होता. थपा थपा भाकरी थापल्या. कोरड्यास कढीलं. चुलीच्या उजेडात चेहरे उजळले होते. लाल लाल दिसत होते. बाहेर शांतता होती. स्वयंपाक झाला. ताटात वाढून घेतलं. पहिला घास तोंडात घालायचा की दारातल्या लिंबाचे पान हलायला लागले. जगोबा बायकोला म्हणाला, एकाएकी वारं कसं काय सुटलं बुवा? अहो ते बघताय का काय? तिकडं काहीतरी चमकत आहे. काय नसल, एखादी चांदणी असल. आभाळातून तुटून पडत्यात खाली, घर्षणानं मध्ये संपून जात्यात. हो ना, कोणाचा जीव गुतलाय का इथं? तेव्हा चांदणी होऊन आलंय. तसं काही नसतंय, गेलं म्हणजे गेलं. तुमचं काही असल पहिल्या जन्माचं. हम्म, तीच असन आता आली दिसती चांदणी होऊन. तुझ्या जिभेला काही हाडबीड? काही बी कशी बोलतीस? डोक्यावर भर्र आवाज आला. अंधारात चमचम चमकत होतं. निळे लाल किरण त्यातून बाहेर पडत होती. तोंडातला घास खाली ठेवला. ताट तसंच पुढं सरकिलं. अरे हे तर बाम गोळ्यासारखं दिसतंय. मधी असेच गोळे फिरत होते. दोघांची पाचावर धारण बसली. कुणी मूठबीट मारतंय का काय? बायकोनं शंका व्यक्त केली. परवा तिकडं भूमिका उठली होती, असले ड्रोन आले होते म्हण. मग ड्रोन घरात डुकून बघतं जणू. तिकडं रिमोटवर त्यांना दिसतं, ते बघून चोर येते. कुठं काय ठेवलंय त्याचा पत्ता लागतो म्हणू. अन आता हो काय करायचं? ते म्हशीचे पैसे ठेवलेत का व्यवस्थित? अय महिमाय, लय मोठ्याने बोंबलू नको ना. होय होय, नाही पण जपतीला ठेवा. तूच लय बोबाटा करायलीस, लांडग्याच्या मागे शिळी पळाल्यागत. अहो तसं नाही, ते ड्रोन का काय ते ते जणू फवारा हाणतं घरावर, मग बायका त्याच्या मागच पळत्यात जणू. हम्म हम्म मग जाय तूच पळत त्याच्या माग. नाही हो, सकाळी हापशा पाण्याला गेलते तेव्हा अंसा काकू म्हणत होती. मला तर काय माहिती, ती काढलं सांगत होती कुठलं तरी. तुम्हाला ना तेवढंच पाहिजे बातम्या पेरायला. चमकणारी वस्तू वळण घेऊन थोडी लांब गेली. थोडं बरं वाटलं. टॉवेल घेतला, त्याला खरकून घाम पुसला. गावाकडच्या बाजूनं एकच गायठा उठला. लोक वरडायला लागली, मोठ्यानं एकमेकाला हाका मारायला लागली. गोफणी घेऊन बाहेर या रे, पोलीसला फोन लावा रे, हे काहीतरी भयंकर दिसतंय. सुरवशीचा किसना मोठ्यानं वरडत होता. जगोबा बायकोला बोलला, अगं घरात बस बरं, हा जरा वेगळाच प्रकार दिसतोय.
गोठ्यातले गुरं बी बघते वाटतं ते. गुरं चोराचा बी लई हुरसुळा माजलाय. मला तर काही सुधारणा. तिकडं गावाकडं जावा का हिथंच राहावा? गुरं ढोरं सोडून जाता बी येईना. तिकडून मोठा आवाज आला, जगुबा आम्ही हाईत, गोफणीत गुंडा घालून तयार राहा. टपक्यात आलं की एका गोट्यात खाली पाडायचं बघ, डरू नको. ते ड्रोन घिरट्या घालत होतं. ते डोंगराकडच्या साईडला पळालं. लोक भयभीत झाले होते. अफवा पसरत होती. जगोबानं म्हशीच्या पैशाची जागा बदलली. म्हैस काय जगू द्यायना बुवा, गेली तरी पिछा सोडीना. मनाशीच बोलत होता. किट्ट अंधार झाला. थोडस अंग टाकावा, दिवसभर जीव दमला होता. अंगाचा ठणूक उठला. गोधडं घेतलं, लोळावं म्हणून लुंडाकला. डोळा लागूस्तर दम.
डोळा लागोस्तर दम की दचूक भरला. ताटकन जागा झाला. पाहतो तर काय, डोक्यावर ड्रोन. काळजात धस्स झालं. कोयत्यानं टरबूज कापावं तसं दोन भागा झाल्या. ह्या तिच्या आलो काय नु बाबा. अगं ए उठ, घोरत काय पडलीस? मला इकडं वैकुंठाला जायची वेळ आली. बघ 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 बघ, हे घिरट्या कसं घालतंय बघ. बायको काही उठेना. तिचा घोरण्याचा आवाज आणखी वाढला. सुरात सूर बेसूर झाले. जगोबा घाबरला. गोफन सापडना, गुंडा बी सापडना. तसाच भुईला पालथा झोपला. पॅन्ट ओली झाली. जीव जायची वेळ आली. ते ड्रोन भुर्रकन निघून गेलं, लांब चमकत गेलं. रात जागून काढली. सकाळी समदे रस्त्यावर जमा झाले. कुणीतरी मधीच बोललं, ते आपल्या परिसरात सोन्याच्या खाणी आहेत का याचा तपास घेते जणू. दुसरा म्हणतो, ह्यो आभाळातून पडला याला समद माहिती आहे. गावात मेळा केला, निवेदन लिहिलं, पोलीस ठाण्यात दिलं. त्यांनाही यातलं काहीच माहिती नव्हतं. फक्त घाबरू नका एवढंच म्हणाले. गावगाव असंच घडत होतं. रात्रभर गस्त वाढत होतं.